नमस्कार, मी निखिल मोरानकर आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या Kedarnath Badrinath सिरीजच्या आठव्या आणि एक मुख्य भागामध्ये, जिथं आपण जाणणार आहोत Kedarnathाबद्दल, Kedarnathाच्या दर्शनाबद्दल. धन्य धन्य ते Kedarnath, धन्य धन्य ते दिव्यधाम, धन्य धन्य ते महादेव आणि धन्य धन्य त्यांचे भक्त. Kedarnath म्हटलं ना, एक वेगळीच ऊर्जा येते. म्हणजे जिथं तुम्हाला पॉझिटिव्ह फील होणं म्हणजे होणंच आहे. माझी दोन हजार वीसपासूनची इच्छा होती की मी Kedarnathाला जावं, Kedarnathाचं दर्शन घ्यावं, तिथं मी एक दिवस काढावा, मुक्काम करावा आणि त्या शिवलिंगाला नतमस्तक व्हावं आणि माझं जीवन धन्य करावं. पाच वर्ष लागले मला त्या गोष्टीसाठी आणि अगदी दोन हजार पंचवीसला माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी मी Kedarnathाच्या मंदिरात पोहोचलो. बघा, जसं आम्ही मागच्या भागात आपण बघितलं की कसं आम्ही खालून वरपर्यंत येण्याचा आमचा प्रवास होता, हेलिकॉप्टरने आम्ही काय काय गोष्टी फील केल्या. त्याच्यानंतर सगळ्यात पहिलं आम्ही रूम केली, ज्या तिथं दहा हजार रुपयात आम्हाला साधारणतः रूम भेटली. आता इथं एक फ्रॉड तिथं चालतात, बरेचसे लोक ऑनलाईन बुकिंग करतात आणि रन टाईमवर समजतं की असं तिथं काहीच नाही आहे. तर माझी रिक्वेस्ट असेल प्रत्येकाला की तिथं गेल्यानंतर तुम्हाला रूम्स भेटतात, असं काही नाही तुम्ही किती गर्दीत गेल्या तर तुम्हाला रूम भेटण्याचे चान्सेस असतात, नाही तर डोरमॅट्स वगैरे तुम्हाला तिथं भेटतात, त्याच्यात तुम्ही राहू शकता. पण जोपर्यंत तुम्हाला खात्री नाही तोपर्यंत तुम्ही पूर्णपणे तिथं जाऊन ऑनलाईन बुकिंग करू नका. प्रत्येक चांगल्या ठिकाणी वाईट करणारे लोक शंभर टक्के असतात म्हणजे असतात. स्वतःची पोळी भाजून घेणे आणि स्वतःच्या फायदा कसून करता कसा करता येईल ह्या गोष्टीकडे बघणारे लोक शंभर टक्के आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला फसायचं नाही आहे, ठीक आहे. कारण की अशा ठिकाणी गेल्यानंतर जर एखादा फ्रॉड आपल्यासोबत होतो तो तेच तीच गोष्ट आपल्या डोक्यात चालू असते आणि आपण त्याच्यातनं बाहेर निघण्यासाठी आपल्याला बराचसा वेळ लागतो. म्हणून माझं पर्सनली सजेशन असेल की असं काही करू नका. तिथं जाऊन तुम्हाला सुविधा भेटतात, उपलब्ध होतात आणि त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. आता गेल्यानंतर अजून एक चॅलेंज माझ्यासमोर होतं, ते म्हणजे की हे सगळेजण वयस्कर लोक हे चालणार कसे एवढं. आणि एक इच्छा होती माझी की मी परत येऊ शकतो, माझे आईवडील, काका काकू, मावसा मावशी हे परत नाही येणार Kedarnathाला, तर मग यांचं भैरव घाटी भैरवाचं पण दर्शन झालं पाहिजे. मग काय करायचं, तर मग तिथं पिट्टू आम्ही ठरवले. मग सगळ्यांसाठी मी जवळपास हजार रुपयात पिट्टू ठरवला. हजार रुपयात पिट्टू असा होता की संध्याकाळी त्यांनी इथून यांना घ्यायचं, भैरवाला घेऊन जायचं, भैरवाचं दर्शन करून खाली यायचं, घराजवळ सोडायचं, आरती वगैरे केल्यानंतर ते परत येतील आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी परत रूमजवळ यायचं आणि आम्हाला हेलिपॅडजवळ सोडायचं. आता म्हणजे पाचशे रुपये एक टाईम यायचे, असे टोटल पंधराशे रुपये आणि दोनशे रुपये जे काय तुम्हाला चार्जेस तिथं गव्हर्नमेंटचे चार्जेस द्यावे लागतात पर पिट्टूच्या हिशोबाने, पर व्यक्तीची ती पावती फाडावं लागते. आम्ही तसं ठरवलं नाही, करून घेतलं. आता हे करून घेण्याचा प्लस पॉईंट हा होता की ते थकले नाहीत, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण म्हणतो की पाचशे रुपये एवढ्यासाठी नाही, ते खरंच खूप मेहनत असते, आपलं एवढं ओझं घेऊन ते लोकं चालतात, तर काही हरकत नाही त्या गोष्टी द्यायला. आणि तुम्ही त्याच्यात फायदेशीर ठरता जर वयस्कर लोकं असतील, तुमच्याकडनं चालणं शक्य आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, तर तुम्ही डेफिनेटली पायी जाऊ शकतात. पण मला असं वाटतं की ज्यांच्याकडनं शक्य नाही त्यांच्यासाठी करून घ्या, ठीक आहे. कोणत्या प्रकारे तिथं ह्या गोष्टीला मागं पुढं बघायचं नाही. आता मी गेल्यानंतर मी ठरवलं की आपण सगळेजण संध्याकाळच्या आरतीच्या वेळा दर्शनाला जाऊ, पण मला आयोजकांचा फोन आला की अरे निखिल, तू अजून दर्शनाला गेला नाही का? म्हटलं नाही हो अजून. तर मग ते नाही, नाही तू पहिले दर्शनाला जा, दर्शन घे, शृंगार दर्शन आहे, दर्शन झालं पाहिजे. मग मी घरच्यांना सगळ्यांना काढलं, जवळपास जे जे शक्य होते त्यांनी आले आणि आम्ही शृंगार दर्शनासाठी गेलो. शृंगार दर्शन घेतलं, शृंगार दर्शन घेतलं, छान वाटतं, शृंगार होता. पण ना ती फिलिंग मला मला टच करायचं होतं, मला मला त्या पिंडीला टच करायचं होतं, मला तिथं जाऊन हात लावून अभिषेक करायचा होता. ही माझी इच्छा मनात होतीच. त्याच्याशिवाय असं दर्शन केल्यासारखं मला फील नव्हतं होत. शृंगार दर्शनाला मी किती वेळा लाईनमध्ये लागलो असतो तरी माझं मन तिथे भरलं नसतं. मग काय करावं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. मग आम्ही शृंगार दर्शन घेतलं, तोपर्यंत बाकीचे वरतून भैरवाकडनं आले. मग त्याच्यानंतर आम्ही लगेच थोड्या वेळात आरती होती आणि त्याच्यामध्येच पाऊस चालू झाला. बघा आता, कारण की एवढ्या वरच्या ठिकाणी असतं तुम्हाला काही सांगता येत नाही की कधी निसर्ग त्याची किमया दाखवेल, कधी पाऊस येईल, कधी ढगं असतील, कधी थंडी असेल, कधी ऊन येईल, काहीच कळत नाही. मग सकाळी स त्या संध्याकाळच्या टायमिंगला पाऊस चालू झाला आणि मग सगळे अस्तव्यस्त झालं, कारण की शक्य नव्हतं ना पावसामध्ये. पण भगवंताची कृपा अशी की मेन आई आरतीच्या वेळेला तो पाऊस नव्हता, थोड्या वेळात तो पाऊस चालला गेला. मग आम्ही लगेच गेलो, मागं सगळ्यांना घेऊन आम्ही दर्शन घेतलं, भीमशिलेचं दर्शन घेतलं. आता भीमशिलेची किमया म्हणजे काय बघा, आपण म्हणतो निसर्ग आहे किंवा बरेचसे लोक म्हणत असले की तो वेळ असेल, काळ असेल किंवा ते योगायोग असेल, पण सांगा ना, जिथं Kedarnath ला जेव्हा तो प्रलय आला तेव्हा जिथं काहीच राहिलं नाही तिथं मंदिरच कसं वाचलं असेल आणि ती भीमशिला तिथं मंदिराच्या मागे येऊनच कशी थांबली असेल. तुम्ही किती काय म्हटलं ना तर तुम्ही भगवंताला भगवंत नाही असं म्हणूच शकत नाही. भगवंताची लीला आहे, भगवंताची किमया आहे, शंभर टक्के आहे. ते भीमशिलेला बघितल्यानंतर तुम्हाला कळतं की बरोबर अशी शिला तिथे येऊन मागे थांबली की जी भगवा मंदिराच्या आकाराची, ती ती थोडे पुढे आली असती तर मंदिर ती उद्ध्वस्त करू शकली असती, पण तसं झालं नाही. ते एक पर्टिक्युलर वेळेपासून लांब अंतरावर थांबली. कशी थांबली असेल? म्हणजे ही किमया तर नक्कीच आहे. तुम्ही तर जाऊन त्या भीमशिलेचं दर्शन घेतलं आम्ही. खरंच भीमशिलेसारखं म्हणजे भीमशिलेने एक असतं ना आपल्याबरोबर आपल्या पाठीमागे कोणीतरी असतं, आपले आई वडील असतात, आपला मोठा भाऊ असतो जो आपल्याला आयुष्यभर प्रत्येक गोष्टीसाठी सपोर्ट करत असतो, भक्कमपणे आपल्या मागं उभा असतो. तसंच भक्कमपणे ती शिला जी ती मंदिराच्या मागं उभी आहे की येऊ दे किती प्रलय, मी आहे, मी बघून घेतो, मी बघून घेते. खूप सुंदर आहे. भीमशिलेचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर त्याच्याच मागं शंकराचार्यांची समाधी आहे, तिथं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही परत आलो ना, आरतीची तयारी होती. आरती इतकी सुंदर होती, इतकी प्रचंड होते, जागा भेटली बसून घ्यायची. आम्ही सगळेजण एका ठिकाणी सेटल झाले होते आणि मी आणि गणेश भाऊ आम्ही पुढे जाऊन बसलो थोडंसं, जेणेकरून आरतीला अजून थोडंसं हे करता येईल. आरती झाली. आरती झाल्यानंतर आम्ही मग परत रूमकडे निघालो. आरती झाली होती सुंदर, सगळ्यांचं मन प्रसन्न झालं होतं आणि रूमकडे गेलो. रूमकडे जात असताना मग डे डेफिनेटली सकाळपासून आम्ही काहीच खाल्लेलं नव्हतं. आमच्यासोबत जे पार्सल आणले होते आम्ही ते खाल्ले होते, पण भूक तर लागली होती की आता काय करायचं. मग आम्ही जेवणासाठी गेलो. समोरच आम्ही जिथं हॉटेलला राहतो त्याच्या समोरच एक रेस्टॉरंट होतं तिथं. आता इथं जेवण तर तुम्हाला साहजिक भेटून जाईल, पण पाणी खूप महाग भेटतं. पाण्याची बॉटल शंभर रुपयाला भेटते एक, जी खाली वीस रुपयाला भेटते वरती शंभर रुपयाला. आता आपण म्हणू की शंभर रुपयाला का, तर नक्कीच जर तुम्हाला यायला एवढा खर्च लागतो, ते पाण्याची बॉटल वरती आणायला पण खर्च लागत असेल ना, तर त्याच्यामुळेच ते महाग असेल डेफिनेटली. कारण की रस्ता तर कोणता नाही जिथं गाडी डायरेक्टली येऊ शकत नाही, तर तो खर्च तर तुम्हाला द्यावाच लागतो. आणि पाणी तुम्ही इग्नोर पण करू शकत नाही, पाणी तुम्हाला प्यायचंच आहे. तर आम्ही जेवणं केले. जेवणं केल्यानंतर मग आम्ही रूममध्ये गेलो आणि थोडंसं झोपू बुवा असं. दहा साडेदहा तसेच वाजून गेले ते. आणि मग आतापर्यंत आमचा अभिषेक झालेला नव्हता. मग आम्हाला आता अभिषेक करायचा होता. आता अभिषेकासाठी रात्री एक वाजेपासून तयारी चालू होते. मग आता एक साधारणतः आम्हाला सांगितलं होतं की सव्वा बाराच्या दरम्यान तुम्ही तयार राहा, आपण अभिषेकासाठी निघू. पण आम्हाला सव्वा बारा वाजेच्या दरम्यान एक मेसेज आला समोरून की जे आपले ते नाही श्री श्री रविशंकर त्यांच्या शिष्यांचा एक ग्रुप आला होता, पाचशे लोकं होते ते, त्यांचे अभिषेक चालू होते. आता ग्रुप वाईज अभिषेकला सोडतात. इथं पावती असते जी तुम्हाला द्यावं लागते, त्याचे पैसे द्यावे लागतात, ती पावती फाडूनच तुम्ही दर्शन घेऊ शकता. आम्हाला साधारणतः तेराशे रुपये पर हेड एक एकाला लागले होते. पंड्याला पकडून तुम्ही ते करू शकतात. तर तुमचा प्रॉपरली अभिषेक होतो. ते पाच दहा मिनटं जे भेटतं ना तुम्हाला मंदिरात, ते खूप सुवर्ण आहे, म्हणजे तुम्ही विसरू नाही शकत त्याला. सव्वा वाजता आम्हाला साधारणतः अभिषेकासाठी बोलवलं. आम्ही सव्वा वाजता गेलो, अभिषेकासाठी लागलो. एक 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 एका वेळा चार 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 जण असं अभिषेक प्रत्येकाचे करत होते. त्या अशी पिंड तुम्ही आजपर्यंत बघितली नसेल, म्हणजे जे लिंग आहे. आता याच्या मागची जी कहाणी ती पण वेगळी आहे की तिथं जे लिंग आहे तेच पर्वताच्या आकारासारखे, किंवा म्हणतात की जे आपला बैल असतो, बैलाचे जी मागचा भाग असतो तो कसा असतो, त्या त्या त्याच्यासारखा भागासारखाच ते लिंग आहे. एक दगड आहे, त्या त्याच्यावर म्हणजे तसं तुम्ही बघू शकता त्याला की नॉर्मली जे आपण लिंग बघतो त्या पद्धतीचं लिंग तिथे नाही आहे.
तिथं गेल्यानंतर जे अभिषेक चालतात त्या लाईनमध्ये असताना ती उत्कंठा की मी कधी पोचेल, प्रत्येकाच्या तोंडातनं निघालेला हर हर महादेव, नमः पार्वती पते, हर हर महादेव शिवशंभू, प्रत्येकाच्या त्या तोंडामधनं तेच निघत होतं. प्रत्येकजण उत्साही होतं, वय लहान मोठं कोणी नाही, सगळेजण प्रत्येकजण उत्साही की मला मंदिरात जायचं आहे, मला अभिषेक करायचा आहे. त्या तयारीने सगळे होते. आम्ही गेलो, अभिषेक केला, सगळ्यांचे अभिषेक झाले छान. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही भगवंताला तिथं मध आणि हळ मध आणि त्याच्यानंतर आपलं काय असतं चंदन, चंदन आणि मधाचा अभिषेक करतो आपण. दूध वगैरे वाहतात, तूप वाहतात, तूप लावतात आणि त्याच्यानंतर वस्त्र वगैरे तुम्ही भगवंताला तिथं अर्पण करू शकतात. दर्शन घेतलं आम्ही सगळ्यांचे झाल्यानंतर मी पाच मिनटं थांबलो होतो तिथं. थोडीशी माझी आणि त्यातल्या पंडितांची बाचाबाची बी झाली. माझी इच्छाच होत नव्हती निघायची. ते म्हणे कितना टाइम रुकोगे, म्हटलं मैं रुकूंगा और दो मिनट, मुझे मत्था टेकना है और एक बार, तो और उसके लिए मुझे आपसे झगड़ा भी करना लगे तो मैं झगड़ूंगा, पर मैं भगवान का और एक बार दर्शन करके जाऊंगा. तो म्हणे ठीक है कर ले भाई और जा. दर्शन घेतलं मी, निघलो बाहेर आणि खूप प्रचंड सुंदर वाटत होतं. माझ्या आयुष्यातलं एक सुवर्णमय क्षण म्हणेल मी त्याला की जिथं मला भगवंताचं दर्शन करायला भेटलं. माझी एक विश होती, माझा एक संकल्प होता की मला दोन हजार पंचवीसच्या पहिले Kedarnath ला जायचं, ते दर्शन माझं पूर्णपणे झालं. मी प्रसन्न झालो आणि महत्त्वाचं माझ्या आईवडिलांसोबत केलं. खूप छान वाटत होतं मला. मी तिथून बाहेर आलो, आम्ही थोडे फोटो वगैरे काढले, मग त्याच्यानंतर आम्ही गेलो आणि झोपलो. सकाळी उठल्यानंतर जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्हाला बघायची होती ती Kedarnath च्या मंदिराच्या मागे जे मेरू सुमेरू पर्वत आहे त्यांच्यावर येणारे जे सुंदर असे सुवर्णमय होऊन जातं ते डोंगर, त्या डोंगरांना बघण्याचं आमचं हे होतं. जी बर्फाची चादर पांघरली असते डोंगराने ती सुवर्ण बर्फाची दिसते तुम्हाला, सुवर्ण दिसते. खूप सुंदर असतं, विहंगम दृश्य असतं. आत्मा प्रसन्न होऊन जातो, मन प्रसन्न होतं, आत्मा प्रसन्न होतं. असं सुंदर विहंगम दृश्य आम्ही बघितलं. आणि सकाळी आम्ही रिटर्नच्या प्रवासासाठी निघालो. हेलिकॉप्टरच्या इथं आलो आम्ही, हेलिपॅडला, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर समजून घ्या. तर हेलिकॉप्टरने आम्ही मग परत निघालो. रिटर्नला येतानाचे जे सुंदर क्षण होते ना ते पण खूप सुंदर होते, कारण की सकाळ सकाळचं कवळं ऊन पूर्ण पर्वतांवर पडल्याने मी त्याच्यातनं त्या हेलिकॉप्टरमधनं बघून जातोय. येताना भीती होती, सगळ्या गोष्टी होत्या मनात, शंका विशंका होत्या. जाताना आनंद होता, तो आनंद घेऊन आम्ही तिथून निघालो. आणि तो आनंद परमानंदामध्ये कसा बदलतो हे त्याची कला भगवंताकडेच आहे. खूप सुंदर आमचं दर्शन झालं. मी म्हणेल तुम्ही जा, तुमच्या परिवाराला घेऊन जा, सर्वजणांनी जा. आणि आलाच आहात तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत आपल्या त्रियोगी नारायणाबद्दल. तर भेटूया पुढच्या बैठकीमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.